की हे पैसे गोळा करतात आणि आपण आपल्याचकडे ठेवून घेतात. कोणत्याही कस्टमरला घर दिले नाही आणि आणि सगळ्या लोकांना लूट लूट होत आहे, सारखी फसवणूक फसवणूक फसवणूक.
मेरे छः महीने से ई एम आई कट रही है बैंक की और मैं रूम का किराया भी दे रहा हूँ और ऊपर से पेट्रोल मेरा जा रहा है, ऑफिस जाता हूँ उसमें, तो मेरे टोटल छब्बीस सत्ताईस हज़ार रुपये जेब से जा रहे हैं और मैं घर घर कैसे चलाऊँगा?
आता ही एजन्सी म्हाडाची असल्यामुळं जो विश्वास गव्हर्नमेंटचा, असं वाटते की प्रायव्हेट नसून हे गव्हर्नमेंट आहे, त्या हिशोबानं तो विश्वास ठेवून आम्ही म्हाडाला पैसे दिले.
Maharashtra Housing and Area Development Authority म्हणजेच म्हाडातर्फे घरकुलांच्या विक्रीसाठी नियुक्त केलेल्या खाजगी एजन्सींचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. Deals My Property या एजन्सीनं दीडशे लाभार्थ्यांकडून लाखो रुपये घेतले, पण म्हाडाकडे पैसे जमा केलेच नाहीत. MHADA या एजन्सींना आधीच तीन पूर्णांक पन्नास टक्के कमिशन देतं, तरीही एजन्सींनी लाभार्थ्यांकडूनही वसुली केली. ज्यांना घर मिळालं होतं त्यांच्याकडून प्रक्रियेच्या नावाखाली रक्कम उकळली गेली. एजन्सीला लाभार्थ्यांकडून पैसे घेण्याचा अधिकार नसतानाही त्यांनी स्वतःलाच MHADA समजून घरकुल वाटपासाठी पैसे घेतले. याच तक्रारींवर MHADA अधिकाऱ्यांनी कठोर इशारा दिला असून काही रक्कम परत जमा झाली आहे. मात्र अनेक पीडित आहेत, त्यांनी काय सांगितलं पाहूयात.
MHADAने माय डील्स प्रॉपर्टीला सहा महिन्यांकरता कॉन्ट्रॅक्ट दिला होता आणि त्याद्वारे आपण बघतो आहे की अ, काही लोकांनी इथे आपले घर घेण्यासाठी पैसे भरले असतील. म्हाडाचे जे फ्लॅट्स असतात ते घेण्यासाठी इथे पैसे भरले होते, परंतु इथे फसवणूक झाल्याची अ, घटना समोर आलेली आहे. काही अ, लाभार्थी आहेत त्यांच्याकडनं ही बाब जी आहे समोर आणण्यात आली आहे. काय नेमकं घडलेलं आहे, कशा प्रकारची ही फसवणूक आहे, काय हा प्रकार आहे हे जाणून घेऊया. माझ्यासोबत चंद्रशेखर बडे आहेत. अ, काय सांगाल, नेमकं काय हा प्रकार आहे आणि माय डील्स प्रॉपर्टी म्हाडाने यांना कॉन्ट्रॅक्ट दिला होता, काय तुमचं सगळं काय नेमका हा प्रकार आहे?
हा प्रकार असा आहे की यांनी आमच्याकडून या माय डिजिटल प्रॉपर्टी जी आहे ही एजन्सी आहे ना म्हाडाने अधिकृत केली होती, नोंद केली होती त्यांनी आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट हा बावीसपासून तर पंचवीसपर्यंत, एक सहा पंचवीसपर्यंत त्यांचा हा कॉन्ट्रॅक्ट होता. परंतु त्यांनी हा कायम अजूनही ते काम करतायत एजन्सीचं आणि यातून काय करू राहिले की हे पैसे गोळा करतात आणि आपण आपल्याचकडे ठेवून घेतात. कोणत्याही कस्टमरला घर दिले नाही आणि आणि सगळ्या लोकांना लूट लूट होत आहे, सारखी फसवणूक फसवणूक फसवणूक. आज आम्ही
बरं, मला सांगा तुम्हा तुमच्यासोबत काय प्रकार घडलेला आहे, तुम्ही किती पैसे इन्व्हेस्ट केले?
माझ्या स हां मी पहिल्यांदा सुरुवातीला माझ्या बायकोचे दागिने गहाण ठेवून दोन लाखामध्ये एक लाख पंचा नव्याण्णव हजारामध्ये एच डी एफ सी बँकेत गहाण ठेवलं आणि यांची जी ओ सी आर अमाऊंट आणि तो टोटल सेवा शुल्क पकडून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार झिरो ब्याऐंशी रुपये माझ्याकडून घेण्यात आले आणि ते ती रक्कम त्यांनी त्यांच्याचकडे ठेवली. माझा त्यानंतर माझा अपघात झाला आहे फरवरीमध्ये. अपघात झाल्यानंतर मी इथे आलो असता मेमध्ये, तीन मेमध्ये आणलो आणि म्हटलं की मला माझ्या उपचारासाठी पैसे पाहिजे आहे आणि माझं हे फ्लॅ फ्लॅटचं जे आहे कॅन्सलेशन मला पाहिजे आहे. एक तर तुम्ही अमाऊंट मला वापस करा, नाहीतर मला घर द्या. ते म्हणाले की तुमचं लोन केस झालेलं नाही, काही झालं नाही. आणि मी म्हटलं मला आता नगदी घ्यायचं आहे, म्हणून मी प्रयत्न केला आणि माझं स्वतःचं वावर गहाण ठेवून मी नगदीची व्यवस्था केली आणि त्यातून मी माझं घर मिळवलं. परंतु त्यांनी जे माझ्याकडून पन्नास हजार सेवा शुल्क घेतलेलं आहे आणि सोबत जे लोनसाठी दहा हजार रुपये घेतले आहेत त्यांनी अजूनपर्यंत वापस केलेले नाही आणि तीन हजारात मीटर बसणारं त्यांनी सहा हजार रुपये घेतले, असे त्रेसष्ट हजार त्यांच्याकडून मला घेणे आहे.
बरोबर. तुमच्यासोबत काय नेमका प्रकार झाला?
मैं लास्ट ईयर बुक किया था, मैंने उनतीस अक्टूबर को बुक किया था, डुप्लेक्स बुक किया था, जिसकी कीमत सत्रह सत्रह लाख पचास हज़ार रुपये थी. तो टोटल उन्होंने अमाउंट करके जैसे भी बताया उन्होंने, उस हिसाब से मैं अभी बीस लाख रुपए दे चुका हूँ. जिसमें से
कोणत्या ठिकाणी तुम्ही ग- घेतलं होतं हे?
बट सुराबर्डी, अमरावती रोड. अभी तक मुझे उसकी चाबी नहीं मिली, ना कुछ भी मिला.
कुछ डॉक्यूमेंट्स, आपने जो पैसे दिए उसकी कुछ रिसिप्ट?
बस इनकी जो स्लिप है मेरे पास, वो स्लिप है. बैंक की जो डी डी थी वो डी डी जमा हुई है ऑफिस, MHADA ऑफिस में जमा हुई. उसके अलावा कोई पैसा मेरा जमा नहीं हुआ है. टोटल MHADA ऑफिस में सिर्फ बारह लाख चालीस हज़ार रुपये, बारह लाख चालीस हज़ार रुपये MHADA को जमा है.
किती पैसे भरले आणि किती जमा आहे त्यांच्याकडे?
बाकी मेरा सात लाख साठ हज़ार रुपये MHADA की तरफ बाकी, सॉरी, डी एम पी के पास बाकी है. मैं टोटल बीस लाख रुपये दिया हूँ.
आता काय मागणी आहे?
मागणी माझी आहे की मला रूम हवे, मकान हवे आणि माझे जे परत पैसे वाट आहेत ते मला रिटर्न द्यावे.
एक वर्ष झालेलं आहे तुम्ही पैसे भरून, अजूनही यांना यांच्या मालकीचं हक्काचं घर मिळालेलं नाही आहे आणि हे जे माय Deals Property आहे याची मुदत देखील आता संपलेली आहे.
एक वर्ष झालं.
म्हाडाकडे याची तक्रार केली होती का?
आता केली.
अच्छा.
आता मला त्याच्याबद्दल काही माहीत नव्हतं. आता जैसा जैसा मैं लोगों से मिलते गया हूँ, उस हिसाब से मुझे समझ में आया, तो फिर मैंने तक्रार किया है और उन्होंने भी एश्योर्ड किया कि कोशिश करेंगे, मिल जाएगी.
बिलकुल. नाव सांगा तुमचं. सर्वात प- पहिले तर आपलं नाव सांगा.
हां, माझं नाव सुनील बगाडे आहे आणि मी अकरा दोन हजार चोवीसच्या दरम्यान मी पैसे भरणं चालू केले म्हाडाला. अ, सुराबर्डीमध्ये डुप्लेक्स आहे, त्या ठिकाणी सतरा लाख पन्नास हजाराचं ते पूर्ण अमाऊंट आहे म्हाडाचं. आता ही एजन्सी म्हाडाची असल्यामुळं जो विश्वास गव्हर्नमेंटचा, असं वाटते की प्रायव्हेट नसून ही गव्हर्नमेंट आहे, त्या हिशोबानं तो विश्वास ठेवून आम्ही म्हाडाला पैसे दिले. आणि मी नोव्हेंबरच्या दोन हजार चोवीसपासून दोन तीन महिन्यामध्ये मी चार लाख अडतीस हजार पाचशे पूर्ण ह्या एजन्सीला पैसे दिले. काही म्हाडाची एजन्सी असल्यामुळं काही गव्हर्नमेंटचा विश्वास, तर त्या हिशोबाने मी यांना पैसे दिले. तर यांनी माझं कसलाही पैसे, फक्त पंधरा हजार रुपये यांनी MHADAला भरले माझे, त्याच्यामधले चार लाख अडतीस हजार पाचशे रुपयामधले फक्त पंधरा हजार भरले आणि पंधरा हजारमध्ये मला देयकर पत्र मिळालं. पण त्याच्यासमोरची जी प्रोसेस आहे बँकेची, जर log in fee, mortgage, stamp duty, ह्या जे इतर गोष्टी आहे यांनी अजिबात भरल्या नाही. एक हप्त्याने भरतो, दोन हप्त्याने भरतो असं म्हणून टाळत गेले आणि माझे कुठलेही पैसे भरले नाही. फक्त पंधरा हजार रुपये MHADAला भरून माझा देयकर पत्र MHADAचं मला मिळालेलं आहे. बाकीची पूर्ण अमाऊंट यांनी खाल्लेली आहे आणि आपल्या खिशामध्ये टाकलेली आहे आणि हे इथं यायला पण म्हणजे तयार नाही आहे आणि येत नाही आहे. आम्ही वारंवार फोन करून हे फोन उचलत नाही आमचे आणि फक्त कर्मचाऱ्यासोबत बोलून त्यांना ढकलवा, त्यांना सांगा जा म्हणून असे आमचे आम्हाला मेसेज येतात. इथं आम्ही प्रत्येक वेळेस येत गेलो आणि आम्हाला टाळत गेले. म्हणून माझी अशी मागणी आहे की आम्हाला आमचं घर मिळालं पाहिजे आणि त्यांना इथं ताबडतोब बोलावून आणि त्यांना इथं बोलावून आमचे जे पैसे आहेत ते त्यांना आम्हाला मिळून मिळाले पाहिजे, ही आमची मागणी आहे.
नक्कीच आपण बघतो आहे की नागरिक हा नागरिक इथे आहेत, लाभार्थी जे आहेत त्यांना अद्यापही पैसे भरून आपलं घर मिळालेलं नाही आहे आणि इथे सांगायला पण देखील कोणी अधिकारी नाही आहेत की नेमकं पैसे केव्हा मिळणार आहे, रिटर्न पैसे देणार आहेत की त्यांना त्यांच्या हक्काचं घर देणार आहे.
और मेरी बैंक की ई एम आई कट रही है।
बोला.
मेरी छः महीने से ई एम आई कट रही है बैंक की और मैं रूम का किराया भी दे रहा हूँ और ऊपर से पेट्रोल मेरा जा रहा है, ऑफिस जाता हूँ उसमें, तो मेरे टोटल छब्बीस सत्ताईस हज़ार रुपये जेब से जा रहे हैं और मैं घर घर कैसे चलाऊँगा? मुझे बहुत तकलीफ हो रही है। एक तो मकान भी नहीं मिला मुझे, मुझे मकान भी नहीं मिला और मैं बहुत फ्रस्ट्रेट हो रहा हूँ।
या संदर्भात या संदर्भात पोलीसमध्ये वगैरे काही तुम्ही तक्रार दाखल केली आहे का की जे पैसे तुम्ही भरले आहेत तुम्हाला घरही नाही मिळालं आणि तुमचे पैसे कुठे गेले ते देखील तुम्हाला माहीत नाही आहे?
माझं नाव चेतन घोरमाडे. मी गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये फ्लॅट बुक केला होता. बुकिंग रि अमाऊंट रिक्वायरमेंटनुसार त्याला त्यांना मी दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये अमाऊंट पे पण केली आहेत. पण त्यांनी गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये काहीच काम नाही केलं. त्या संदर्भात मग मी फ्लॅट कॅन्सलेशनची अप्लिकेशन त्यांना पाच महिन्याआधी दिलेली आहे. पण त्यांनी पाच महिन्याआधी अप्लिकेशन देऊन पण त्यांच्याकडून अजून काहीच प्रोसेस नाही आहे. मी गेल्या दोन तीन महिन्यामध्ये कंटिन्यू वीकमधनं दोन वेळा तीन वेळा येऊन इथे चकरा मारत आहो, पण त्यांच्याकडून काही पॉझिटिव्ह रिप्लाय नाही आहे. आज या उद्या या म्हणजे असे ढकलाढकलीचे कामं त्यांच्याकडनं चालू आहेत. मला माझी जी अमाऊंट त्यांच्याकडे मी पे केलेली आहेत, मला ॲज it is सर्व अमाऊंट रिटर्न पाहिजेत.
पोलीस पोलीसमध्ये काही तक्रार केली आहे? म्हाडाशी तुमचा काही पत्रव्यवहार झालाय?
तर MHADAशी त्यांच्याकडनं मॅम जे पैसे फक्त भरलेले आहेत त्यांची ऑफिशियल रिसिप्ट आहे फक्त माझ्याकडं.
किती भरले आहेत यांनी MHADAला?
दोन त्यांनी माझी अमाऊंट काहीच नाही भरलेली आहे. दोन लाख पंच्याऐंशी हजारमधून त्यांनी एक रुपया पण MHADAला भरलेला नाही आहे.
काय सांगाल दादा, काय नेमकं म्हणजे काय नेमकी आता मागणी आहे?
माझं नाव राजेंद्र हिंगवे. माझे बी सतरा दहाला दोन हजार चोवीसला पैसे घेतलेले दोन चो दोन लाख चौऱ्याऐंशी हजार. तर माझी मागणी एवढीच आहे का आमचे एक तर म्हणजे घरच पाहिजे, पण कसं आहे की हे पैसे द्यायला बहुत लेट करत आहे.
हम्म. कुठे कुठे बुक केलं होतं घर?
MHADAला बी वड वडधामना वडधामण्यामध्ये फ्लॅट सिस्टम आहे तिथे.
हम्म.
आता काय मागणी असणार आहे? पोलिसात तुम्ही तक्रार दाखल केली आहे का? म्हाडाशी काही पत्रव्यवहार झाला आहे का तुमचा?
हा मॅम, पोलिसामध्ये बी तक्रार दाखल केली आहे आणि म्हाडाच्या सी ओला बी त्यांना अर्ज दिलेला आहे.
तर काय उत्तर आलं का अर्जाचं?
अं, त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे पाहू म्हणून ते बी टाळाटाळच आहे की आज करू, उद्या करू. आणि या चक्करमध्ये मला बीचमध्ये हार्ट अटॅक बी आला एक, त्याच्या लागेल हे रिपोर्ट माझ्याकडे आणि आता दवाई चालूच आहे मला. म्हणजे फर्स्टेशन एवढं वाढत आहे की आता बोलत आहे ना तर बी पी हाय होऊन गेले.
बरोबर.
माझे नाव योगेश आहे, योगेश ढोरे. मी जनवरीपासून इथे पैसे भरलेले आहे. डॉक्युमेंट प्रोसिजरसाठी वेळ लागेल म्हणे, बँकेसाठी वेळ लागते. ते आम्ही फायनान्सही केलं, ते बँकही आम्ही तीन दिवसामध्ये आमचे फायनान्सही झालेलं आहे. आता पाच ते सहा महिने झाले आहे. आता करतो, पुढच्या महिन्यात करतो, बस आता या आठवड्यात होईल तुमची, आता स्टॅम्प ड्युटीचे पैसे भरले आहे. हेच नाटक सुरू आहे यांचे आता आतापर्यंत. माझ्या मिसेसच्या नावावर फ्लॅट आहे तो. आणि मी मगाशी फोन केला तर सर नाही आहे म्हणे इथे ऑफिसमध्ये, असे खोटे बोलतात हे.
किती रक्कम भरली?
मी इथे रक्कम भरलेली आहे तीन दोन पाच साडेपाच लाख रुपये. आणि माझी मी फुटपाथवर धंदा करतो, पोळीची दुकान आहे माझ्या नाश्त्याची, त्या पैशाने मी भरलेले आहे, ते घेतले फ्लॅट ते.
आणि कि किती वर्ष झाले?
आता जनवरीपासूनच मॅडम पैसे जमा केले आहे मी इथं.
हम्म.
जे माझ्या फ्लॅटची जी प्रोसिजर आहे ते जनवरी महिन्यापासून सुरू आहे.
यांनी काही पावत्या दिल्या का?
पावती काहीच नाही दिली आहे, फक्त रजिस्ट्रीवर नाव लिहिलं आहे त्यांनी की आम्ही यांनी एवढे एवढे पैसे दिले आहेत. फक्त पावती आम्हाला डीडीची आहे. आम्ही डीडीमध्ये तीन लाख रुपये दिले आहे आणि स्टॅम्प ड्युटीचे पैसे अलग भरले आहे, त्यांच्या कमिशन एक लाख रुपये अलग दिला आहे.
हम्म.
मीटर जे बी जे प्रोसिजर आहे त्याच्यानंतर तिथे सर त्यांना दिलेले आहे. तरी आतापर्यंत ते प्रोसिजर आमची दिवाळीमध्ये गणपतीमध्ये देतो म्हणे, गणपतीमध्येही नाही दिला आहे. गणपतीची नवरात्र आली, नवरात्रानंतर दिवाळी झाली, दिवाळी बी संपली. आताही त्यांचे तेच बोलवचन सुरू आहे की बस झालेले आहे, देतो पैसे तुमचे, स्टॅम्प ड्युटी देऊनच राहिलो बस.
त्यांचा कॉन्ट्रॅक्ट संपला तुम्हाला माहिती आहे का मग?
नाही माहीत मला. आता हे मागच्या आठवड्यात माहीत पडलं की ते चंद्रशेखर चंद्रशेखर बड बडवे यांना यांचा फोन आला मला, त्यांनी मला कळवलं ही गोष्ट.
आता काय मागणी आहे?
माझ्या फ्लॅट पाहिजे मॅडम. आता मला सांगा, मी बँक फायनान्स केलं आहे, चार महिने पाच महिने झाले आहे.
हम्म.
ते लोक आता माझे पैसे परत नाही देणार ना.
तुमचे पैसे कटत आहेत?
पैसे कटत आहे मॅडम बँकेतून, वीस हजार रुपये मंथली आहे हा. आणि मी रेंटवर राहतो, तिथलं मला दहा हजार रुपये रेंट भरा लागते. मुलांची शाळा आहे, प्रायव्हेट शाळामध्ये आहे ते. हा, हे सर्व किती मॅनेज करू आम्ही मॅडम? हे गोष्ट मी यांनाही सांगितलं, यांच्या यांच्यासोबतही बोललो, इथं ऑफिसमध्ये येऊनही बोललो, पण यांच्या कानामध्ये काही जात नाही, हे काही विचार करत नाही. असं वाटतं की गरिबाचे पैसे खात आहे ते.
तर आपण बघतो की
हमारे बीस लाख रुपए फंसे, साल भर से फंसे.
हे बघू शकता.
घर हे स्वप्नातलं घर असतं आणि घर सामान्य माणसासाठी एकदाच होतं. त्यामुळे अ, सामान्य माणूस जेव्हा घर फ्लॅट घेतात तेव्हा अ, आपली संपूर्ण कमाई जी असते आयुष्यभराची ती त्यामध्ये गुंतवत असतात. आणि जर का अशा प्रकारच्या घटना होत असतील आणि म्हाडासारख्या विश्वसनीय अ, ठिकाणी हा प्रकार येत असेल उघडकीस, ज्याप्रमाणे यांनी कंत्राट दिलं होतं माय डील्स प्रॉपर्टीला आणि त्या लोकांनी हा सर्व प्रकार घडवून आणलेला आहे. कुठेतरी MHADAने आता या प्रकरणात लक्ष घालणं जरुरी आहे. आणि एवढे जे लाभार्थी आहेत, मला वाटतं इथे एकूण चाळीस एक लाभार्थी जमलेले आहेत आणि त्या लाभार्थ्यांनी अ, इथे आपले अ, जे आहे दुःख किंवा आपल्या ज्या व्यथा आहेत, ज्या समस्या आहेत त्या सांगितलेल्या आहे. पैसे भरून देखील त्यांना वर्ष उलटून देखील घर मिळालं नाही, हक्काचं घर मिळालं नाही, पैसे देखील गेले आणि घरही गेलं अशी म्हणण्याची वेळ आता या लाभार्थ्यांवर आली आहे. आता बघण्यासारखं हे असणार आहे की यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे, यांना न्याय केव्हा मिळतो, म्हाडाद्वारे यामध्ये काही हस्तक्षेप केला जातो का आणि पोलिसांद्वारे कारवाई होते का, ह्या गोष्टी बघण्यासारख्या असणार आहेत. आणि संपूर्ण हे जे लाभार्थी आहेत हे प्रचंड तणावामध्ये आहेत, कारण आपण आत्ताच ऐकली प्रतिक्रिया की अटॅक देखील एका लाभार्थ्याला येऊन गेलेला आहे. एवढी मोठी रक्कम इन्व्हेस्ट केल्यानंतर जर एक वर्षानंतर देखील आपल्याला आपल्या घराचा ताबा मिळत नसेल तर नक्कीच यांची काय एक प्रतिक्रिया असणार आहे हे आपण बघितलेली आहे. आणि पुढे आता या प्रकरणामध्ये कुठलं वळण येतं किंवा यांना न्याय मिळतो की नाही हे देखील आता बघण्यासारखं असणार आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.